घडामोडींचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. फलटणच्या महिला डॉक्टरची आत्महत्या प्रकरणी आरोपी प्रशांत बनकरला अटक. प्रशांत बनकरला अतिरिक्त जिल्हा न्यायालय फलटणमध्ये हजर केलंय. शारीरिक आणि मानसिक छळाचे बनकरवर आरोप. पुण्यातल्या मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसलेला बनकर.
असल्याचे देखील पाहायला मिळतंय. कोर्ट आता या.
डॉक्टर महिलेचं बनकरच्या घरी वरच्या खोलीमध्ये होतं वास्तव्य. डॉक्टर महिलेच्या हातावर कोणी सुसाईड नोट लिहिली आहे का याचा तपास व्हावा. आरोपी प्रशांत बनकर निर्दोष असल्याचा कुटुंबियांचा दावा. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, मृत डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची मागणी. तसंच दुसरा आरोपी गोपाल बदनेलाही अटक करण्याची मागणी. आरोपींना फाशीची शिक्षा झाल्यानंतरच आम्हाला न्याय मिळेल, मृत डॉक्टरच्या कुटुंबियांकडून भावना व्यक्त. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाळ बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूर. गोपाल बदनेचा पंढरपूर आणि बीड भागात पोलिसांकडून शोध सुरू. गोपाल बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातल्या परळीचा. फलटणमधील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरने तिला पोलिसांकडून होत असलेल्या त्रासाबद्दल तक्रार दिली होती. आरोग्य विभागातले अधिकारी डॉक्टर धुमाळ यांच्याकडे केली होती तक्रार, मात्र कारवाई न केल्यानं हे अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी सातारा जिल्ह्यातले अधिकारी चौकशीसाठी नको, महिला अधिकारी चौकशीसाठी नेमा. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना देखील सह आरोपी करा आणि महाडिक या पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करा, अंबादास दानवेंची मागणी. लाडक्या बहिणीपेक्षा सुरक्षित बहीण योजनेची जास्त गरज. फलटणमधील डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी अंबादास दानवेंची फडणवीसांवर टीका. गृहमंत्री म्हणून फडणवीस नापास आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा, दानवेंची मागणी. गृह खात्याकडे फडणवीसांचं लक्ष नाही, लक्ष फक्त राजकारणाकडे. संजय राऊत यांचा फलटणमधील घटनेवरून निशाणा. असंवेदनशीलपणे गृह खात्याचा कारभार सुरू. पोलीस खातं विरोधकांवर लक्ष ठेवण्यासाठी ठेवलेलं आहे, राऊतांचा हल्लाबोल. भाजपच्या महान महिला नेत्या कुठे आहेत? संजय राऊतांचा फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून सवाल. पोलीस महासंचालकपदी महिला असतानाही राज्यात अशा घटना घडत असल्याची राऊतांची टीका. पालघरमध्ये साधू मारले तेव्हा गप्प होतात. डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून भाजपवर टीका करणाऱ्या संजय राऊत यांना नवनाथ बन यांचं प्रत्युत्तर. हे Uddhav Thackeray ंचं नाही तर देवाभाऊंचं कायद्याचं राज्य, अशी ही प्रतिक्रिया. फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे भाजप आमदार सुरेश धस आक्रमक. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, SIT स्थापन करा आणि रुग्णालयातील अधिकाऱ्यांचीही चौकशी करा, सुरेश धस यांची मागणी. फलटण उपजिल्हा रुग्णालयात आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेवर गंभीर आरोप. बदने महिलांची छेड काढायचा आणि तक्रार केल्यास पैसे मागायचा, रुग्णांच्या नातेवाईकांची तक्रार. फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचा केंद्रीय निवासी डॉक्टरांकडून निषेध. निवासी डॉक्टरांकडून तात्काळ कारवाईची मागणी. कारवाई न केल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. इंडियन मेडिकल डॉक्टर असोसिएशनकडूनही पोलीस उपायुक्तांना कारवाई करता निवेदन. कर्जमाफी करणार असं बोललेलो नाही, कर्जमाफी करायची की 32,000 कोटींची मदत द्यायची यावर चर्चा झाली. नांदेडमधील एका कार्यक्रमात शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला तेव्हा त्याला Ajit Pawar आंचं उत्तर.
9 दिवसांनी जालन्यातील बंजारा आंदोलकांचं उपोषण मागे. संजय राठोड, पंकजा मुंडे, अर्जुन खोतकर या सरकारच्या शिष्टमंडळासोबतच्या भेटीनंतर आंदोलन मागे. बंजारा समाजाच्या ST प्रवर्गात समावेश करण्याची मागणी. मुंबईसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात पुढील 2 ते 3 दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. विदर्भ, मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. राज्यामध्ये येणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना आता आळा घालणार. बांगलादेशींची ब्लॅकलिस्ट तयार करून रेशन कार्डची पडताळणी करण्याचे राज्य सरकारचे निर्देश. शिधापत्रिकेसाठी नव्या मार्गदर्शक सूचना जारी. मुंबई महापालिकेसाठी 150 जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न, तर शिंदेंच्या शिवसेनेला 65 ते 70 जागा देण्यास भाजप अनुकूल, सूत्रांची माहिती. राज आणि उद्धव या समीकरणावरही ठरणार राजकीय गणित. महायुती कितीही गर्जना करू दे, मुंबईचा महापौर ठाकरे बंधूंचाच होणार. कोणत्याही पाठिंब्याशिवाय फोडाफोडी न करता महापौर ठाकरे बंधूंचा असेल, संजय राऊत यांचं वक्तव्य. भाजपला मुंबईच्या विकासाशी, संस्कृतीशी किंवा मुंबईकरांच्या हिताशी काही देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त मतांचं राजकारण आणि समाजात फूट पाडण्याची सवय, विजय वडेट्टीवारांची भाजपवर टीका. काँग्रेस नेते सचिन सावंत यांची भाजपवर टीका. मुंबईकरांनो भाजपचे मुंबई अनसेफ हे म्हणत एक्सपोज. ठाण्यातील तीनहात नाका परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेकडून महायुतीला डिवचणारे बॅनर, जिथे फायदा तिथे युती करू अशा आशयाचे बॅनर. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपशहर प्रमुख तुषार रसाळ यांच्या माध्यमातून बॅनरबाजी. मनसे अध्यक्ष Raj Thackeray घेतली मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक. 1 नोव्हेंबरचा मोर्चा सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी, त्यामुळे न भूतो न भविष्यती मोर्चा होईल असं नियोजन करा, राज ठाकरेंचे आदेश. नवी मुंबईतील सिडको जमीन घोटाळा प्रकरण, आमदार रोहित पवारांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं समोर. वन विभागाच्या चौकशीचा अहवाल माझाच्या हाती. बिवलकरांनी तब्बल 1400 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं अहवालात नमूद. 5000 कोटी रुपयांच्या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घेऊन सरकारची उरली सुरली विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवावी. सिडको जमीन घोटाळा प्रकरणी वन विभागाने दिलेल्या तक्रारीनंतर रोहित पवारांची एक्सपोज. आम्ही काही केलं असेल तर चौकशी करा, सविस्तर माहिती सिडकोकडे. सिडको जमीन घोटाळ्याप्रकरणी संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. रोहित पवारांकडून शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी. विधानभवनाच्या शेजारी असलेल्या झाडावर चढून एका व्यक्तीचं आंदोलन. व्यक्तीला झाडावरून खाली उतरवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न. पनवेलमध्ये मूळचे नेपाळचे असलेल्या दोन तरुणांच्या मृतदेहामध्ये अदलाबदल. एका परिवाराने मृतदेहाची ओळख पटवून दुसऱ्याच मृतदेहावर केले अंत्यसंस्कार. मात्र दुसऱ्या परिवाराने राहिलेला मृतदेह आपल्या नातेवाईकाचा नसल्याचं सांगितल्यावर अदलाबदल झाल्याचं समोर. पबमधील पार्टीनंतर घरी निघालेल्या तरुण तरुणीमध्ये वाद झाला. त्यानंतर गाडीत बसलेली तरुणी खाली उतरली आणि गाडीच्या बोनेटवर बसली. मात्र त्यानंतरही तरुणाने गाडी फरफटत नेल्यानं तरुणी खाली पडून जखमी.
विरार पूर्वेच्या शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर चालत्या ट्रकला भीषण आग. आगीमध्ये ट्रक जळून खाक. शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची माहिती. ठाणे शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाच्या रिमझिम सरी. अचानक आलेल्या पावसामुळे ठाणेकरांची तारांबळ. ऑक्टोबर महिन्यामध्ये मुंबईत 2025 मधल्या सर्वाधिक खराब हवेच्या गुणवत्तेची नोंद. दिवाळीच्या कालावधीत म्हणजेच 18 ते 22 ऑक्टोबर दरम्यान मुंबईच्या हवेची गुणवत्ता निचांकी पातळीवर. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मोहोळचे आमदार राजू खरे Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष उमेश पाटलांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थिती. यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा. सातारा जिल्ह्यात पहिला ऊस दर जाहीर. मंत्री शंभूराज देसाई यांच्या लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखान्याने 3000चा पहिला हप्ता जाहीर करत सातारा जिल्ह्यातल्या ऊस दराची कोंडी फोडली. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी. दर्शनाची रांग गोपाळपूरपर्यंत. विठ्ठल दर्शनासाठी लागतात 8 ते 10 तास. सांगलीच्या कवलापूरमधील स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठानने साकारली सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती. टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेचा वापर. सोलापूर शहरातनं गहाळ किंवा चोरीला गेलेले 46 लाख रुपये किमतीचे तब्बल 231 मोबाईल पोलिसांनी केले हस्तगत. CEIR पोर्टलद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास. मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द. नाशिकमध्ये 38व्या महानुभाव परिषदेच्या 2 दिवसीय अधिवेशनाचं आयोजन. मुख्यमंत्री फडणवीस आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजनांच्या उपस्थितीत या महानुभाव पंथाच्या अधिवेशनाचं उद्घाटन. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सुरू असलेल्या MMRDAच्या कारवाईला मुख्यमंत्री फडणवीसांकडून तात्पुरती स्थगिती. साधू महंत आणि स्थानिक नागरिकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन भूसंपादनच्या कारवाईला केला होता विरोध. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर घोडेगाव इथे RPIचं रास्ता रोको आंदोलन. सोनई येथील संजय बैरागर या युवकाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आंदोलन. आरोपीच्या तातडीच्या अटकेचीही मागणी. कर्नाटकात झालेल्या मारहाणीत नांदेडच्या विष्णुकांत पांचाळ या तरुणाचा मृत्यू. विष्णूचे हातपाय बांधून अंगावर चटके देऊन त्याला अमानुष मारहाण. आरोपींवर कर्नाटक संघटित गुन्हेगारी कायदा लागू करण्याची विष्णूच्या नातेवाईकांची मागणी. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात बिबट्याचा मुक्त संचार वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वन विभागाने बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी. जळगाव जिल्ह्यात काल हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी. रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मका या पिकांसाठी पाऊस फायदेशीर ठरणार. कापूस पिकाचं मात्र नुकसान होण्याची शक्यता. बीड जिल्ह्यात कालपासून पावसाची हजेरी. पावसाच्या काढणीला आलेल्या पिकांना फटका, विशेषतः कापूस आणि तुरीचं नुकसान. संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गावर मालवाहू टेम्पोला आग. आगीमध्ये संपूर्ण ट्रक जळून खाक. सुदैवाने जीवितहानी नाही. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे तुळजाभवानी मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी. तुळजाभवानी मंदिरातील महाद्वार भाविकांसाठी बंद केलं असून शनिवार रविवार घाटशीळ मार्गे दर्शन घेता येणार. पोस्टमास्टर जनरल पदावरून नागपुरात सरकारी कार्यक्रमात महिला अधिकाऱ्यांची धुसफूस. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला कोपराने धक्का देताना आणि चिमटा काढताना कॅमेरामध्ये कैद. केंद्रीय मंत्री गडकरींसमोरच घडलेल्या सगळ्या वादाचा विषय चर्चेत.
भंडारा तुमसर मार्गावरील खड्ड्यांमुळे धावत्या एसटी बसचं चाक निखळल्यानं अपघात. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. 20 प्रवाशांचा जीव वाचला, मात्र घटनेने महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. अमरावतीत भरधाव कारची स्कूटरवरून जाणाऱ्या दोन मुलींना धडक. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात, एकीचा मृत्यू, दुसरी जखमी. प्रेम प्रकरणावरून अमरावतीमधील मोर्शीच्या उपविभागीय कृषी कार्यालयातील लिपिक विनोद राऊतांची हत्या. आरोपीचं नाव धनराज वानखडे. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यानं विनोद राऊत यांची हत्या. घरगुती वादातनं मोठ्या भावानं केली लहान भावाची हत्या. गोंदिया जिल्ह्यातल्या कोचेवाही इथली घटना. रागातून हत्या केल्याची आरोपी भावाची पोलिसांना कबुली. यवतमाळच्या वणी इथून वडगावमध्ये जाणाऱ्या मार्गावर युवकाची धारदार शस्त्राने वार करून हत्या. स्वप्नील राऊत असं 28 वर्षीय मृत तरुणाचं नाव. घटनेचा पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. चंद्रपूर मूल मार्गावरील केसलघाट इथे वाघिणीच्या रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांवर हल्ल्याचा प्रयत्न करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. छत्रपती संभाजीनगर ते वाशिम दरम्यानच्या एसटी प्रवासात एक प्रवासी 60,000 रोख, लॅपटॉप आणि महत्त्वाची कागदपत्र असलेली बॅग विसरलेला. एसटी कंडक्टरने प्रामाणिकपणा दाखवत ही रोकड आणि लॅपटॉप असलेली बॅग संबंधित व्यक्तीला परत केल्यानं त्याचं कौतुक होतं. वाशिम अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाचं काम अपूर्ण. वाशिम शहरातील 13 पैकी 9 किलोमीटरच्या रस्त्याचं काम अतिशय संथ गतीने सुरू. अपूर्ण रस्त्यामुळे ठिकठिकाणी अपघात, वाहनधारकांची मोठी दमछाक. नागपुरात शहरात जिल्ह्यातील अनेक भागात सकाळपासूनच पावसाची रिपरिप. हवामान खात्याकडून विदर्भात पुढील 48 तास पावसाचा अलर्ट. वर्ध्याच्या सेलू, वायगाव आणि हिंगणघाट परिसरात पावसाच्या सरी. रब्बीतील पिकांसाठी पाऊस फायद्याचा, मात्र या पावसाने बाजार समितीतला माल भिजत असल्यानं शेतकऱ्याचं नुकसान. अचानक आलेल्या पावसाने हिंगणघाट बाजार समितीत विक्रीसाठी आणलेला शेतमाल भिजला. त्यामुळे आधीच येलो मोझॅक, चारकोल आणि अतिवृष्टीग्रस्त त्रस्त झालेले शेतकरी आता नैसर्गिक आपत्तीमुळे आणखी आर्थिक संकटात. अचानक आलेल्या पावसामुळे अमरावतीतील चांदूर रेल्वे बाजार समितीत तारांबळ. खुल्या मैदानात ठेवलेली हजारो क्विंटल सोयाबीनची पोती भिजली. शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान. कणकवलीच्या साळिस्ते येथे सापडलेला मृतदेह बंगळुरूतल्या व्यक्तीचा असल्याची माहिती. दुसरीकडे तिलारी दरीत रक्ताने माखलेली कार याच व्यक्तीच्या मालकीची असल्याचंही समोर. मात्र कार आणि मृतदेह मिळालेल्या ठिकाणात 100 किलोमीटरहून अधिकचं अंतर, त्यामुळे गूढ वाढलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं पावसाला सुरुवात. समुद्रामध्ये वादळ सदृश स्थिती निर्माण झाल्यानं मासेमारीवर परिणाम. नांदेडच्या उमरीमध्ये या होत्या वेगवान घडामोडी आणि आता आणखी काही बातम्या. नांदेडच्या उमरीमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांच्या दोन्ही मुलांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केलाय. या कार्यक्रमामध्ये अजित पवारांच्या भाषणाच्या वेळी काहीसा गोंधळ झाला. कर्जमाफी कधी करणार असा प्रश्न एका शेतकऱ्याने विचारला, त्यावर अजित पवारांनी उत्तर दिलंय. कर्जमाफीबद्दल आपण कधीही बोललेलो नाही असं Ajit Pawar म्हणाले.
मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये.